लग्नाचा सीझन असल्यामुळेच लग्न समारंभात अनेक तरुणी, अनेक नवरा नवरी आपलं लग्न खास व्हावं, नक्की काहीतरी लग्नामध्ये विशेष व्हावं आणि लग्न कायमस्वरूपी आपल्या लक्षात राहावं किंवा आपल्या नातेवाईकांच्या लक्षात राहावं किंवा येणाऱ्या पाहुणे मंडळीच्या लक्षात राहावं यासाठी नवीन काहीतरी करायचं आणि ते लग्न सर्वांच्या कायमस्वरूपी लक्षात राहावं अशी प्रत्येकाची इच्छा असते. यासाठी नवनवीन काहीतरी बँजो पार्टी किंवा नवनवीन काहीतरी कृत्य किंवा डान्स पार्टी अशा ठेवल्या जातात. तसंच आत्ताच्या जमान्यामध्ये एक ट्रेंड आला आहे, नवरा नवरी हे सुद्धा डान्स करतात. तर कधी दीर, भावजय किंवा नणंद अशा कोण नाही कोणतरी या लग्नामध्ये खास करण्याच्या प्रयत्नात डान्स करतात. मग आता या व्हिडिओमध्ये जे पाहत आहे ते नवरीनंच आपलं लग्न खास व्हावं किंवा चांगलं बनावं काहीतरी यासाठी नवरीनं जो डान्स केला आहे तो खरोखरच सर्वांचं मन जिंकून घेतोय. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता एक नवरी आहे, ती एका हॉलमध्ये लग्न असतं त्या हॉलमध्ये येते. हॉलमध्ये आल्यानंतर लग्न समारंभ सुरू होण्याआधी ही नवरी जेव्हा एंट्री मारते तेव्हा एंट्री मारत असताना एका गाण्यावरती डान्स करते आणि डान्स करत असताना ती एवढी बेभान होऊन डान्स करते, सर्व वऱ्हाडी मंडळी हिचा डान्स पाहून खुश होतात. सर्वजण शिट्ट्या, टाळ्या आणि आवाज करताना पाहायला भेटतात, नवरीचं कौतुक करताना पाहायला भेटतात. खरोखरच हा जमाना बदलला आहे. अगोदरचा जमाना होता, जेव्हा आधीचा जमाना होता तेव्हा नवरी नवऱ्याला पाहत सुद्धा नव्हती, ती खाली मान घालून असायची. पण आताचा जमाना बदलला आहे, कलयुग बदललं आहे आणि नवरा नवरी हे एकमेकाला बिंदास पाहू शकतात आणि एकमेकाला न लाजता ते एकमेकासमोर येतात आणि लग्न समारंभात सामील होतात. मग आता नवीन ट्रेंड आला आहे की नवरा नवरी हे लाजतच नाहीत तर ते लोकांचं मनोरंजनसुद्धा करताना पाहायला भेटतात. जसं की या नवरीने डान्स करून सर्व वऱ्हाडी मंडळीचं मनोरंजन केलं आहे. या नवरीचा डान्स सोशल मीडियावरती जबरदस्त व्हायरल झाला. लोकांनी या नवरीचं कौतुक केलं आणि कौतुक करता करता तिच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव दिला आहे. तिच्या या डान्सवरती कमेंटचा पाऊस पडला आहे. अनेकांनी म्हटलं जमाना बदलला आहे, नवरा नवरी लाजत नाहीत आता, तर नवरा नवरी लोकांचं मनोरंजनसुद्धा करतात आणि आपला लग्न समारंभ कायमस्वरूपी लक्षात राहावा यासाठी नेहमी प्रयत्न करत असतात. तर मित्रांनो, या नवरीचा जर डान्स तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक आणि जर चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा.